लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सत्तावीस मेच्या भागामध्ये कलाने आज अंजू आणि रजनी या दोघी उठायच्या आधीच किंवा दोघी किचनमध्ये यायच्या आधीच सगळा किचनमधला स्वयंपाक उरकून सगळं उरकून टाकलेलं असतं आणि तिला अंजू सांगत असते, ताई हे काय, तुम्ही सकाळी एकट्यानेच लवकर उठून हे केलं, आम्हाला तर काही कामच ठेवलं नाहीत. यावरती रजनी येते आणि काय ग तू सगळं का उरकलंस, आपण तिघींनी मिळून उरकलं असतं तर पटापट झालं असतं ना, इतक्या सकाळी उरकून तुला हे सगळं का करायचं होतं. आता इकडे गडबड चाललेली असते कलाची, कारण तिला ऑफिसला जायचं असतं आणि तिला जी मीटिंग चालू असते सरोजची, अद्वैतची आणि सगळ्या या गोष्टींमध्ये आबा पण इन्व्हॉल्व असतात, त्या मीटिंग अटेंड करायची असते. पण ती हे काही सांगत नाही. ती सांगते की काही नाही, ऊन वाढतं ना, मग नंतर स्वयंपाक खोलीमध्ये थांबायला खूप अडचण होते आणि म्हणूनच मी सगळा स्वयंपाक करून घेतला. रजनी म्हणते हो ग, पण आम्हाला तरी सांगायचं, तिघींनी मिळून केलं असतं ना. यावरती कला सांगते तिघींनी केलं काय आणि मी केलं काय, काम उरकले ना ते महत्वाचं. असं म्हणत आता मात्र तिकडून ती जायला निघते. कला सांगते मी जरा आलेच हं. त्यावेळेला नैना तिकडे बसून ब्रेकफास्ट करत असते आणि तिला संशय येतो चांदेकरांची आदर्श सून आज काय महत्वाच्या कामासाठी झालेली आहे, कसलंही महत्वाचं काम असू दे पण तुझं हे महत्वाचं काम मी पूर्ण होऊ देणार नाही असा विचार करत आता कला निघालेली असते मीटिंग अटेंड करायला. त्याच वेळेला तिला नैना अडवते आणि कला अगं ब्रेकफास्टसाठी काय केलंयस, मला दे ना पटकन ब्रेकफास्टला. यावरती कला सांगते ताई मी तुला आत्ताच म्हटलं ना की ब्रेकफास्टसाठी उपमा केलेला आहे आणि तुझ्यासाठी शतावरी कल्प टाकून दूध पण ठेवलेलं आहे, ते पण दूध पटकन पिऊन घे. यावर नैना म्हणते नको नको, मला ते शतावरी कल्पाचा वास नाही आवडत आणि मला आज उपमा खाण्याची बिलकुल इच्छा नाहीये. कला माझ्यासाठी काहीतरी बनव ना, ते आपलं आई बनवायची ते मिक्स भाजणीचं थालीपीठ, ते थालीपीठ बनव ना प्लीज कला बनव ना. यावरती कला म्हणते ताई अगं उपमा केलाय ना. यावरती मग मात्र तिला लगेचच सांगते नैना हे बघ तू ना माझ्यासाठी बनव ना, कारण मला या सगळ्यामध्ये ते खायची इच्छा नाहीये. तुला कळत नाहीये का की मला आईच्या हातचं थालीपीठ खायची सवय आहे म्हणून, किंवा मला आज क्रेविंग होते म्हणून. त्यावरती मग मात्र रजनी म्हणते अंजू तू बनव बरं थालीपीठ. यावरती नैना सांगते नाही नाही, मला ना ते आमच्या आईच्या हातचं सेम टू सेम कला बनवते ना तसंच थालीपीठ खायचंय, मला अंजूच्या वगैरे हातचं नकोय, मला कलाच्याच हातचं पाहिजे. असं म्हणत हट्टी नैना मुगाचच नालायकगिरी करत असते, जेणेकरून कलाला ज्या कामासाठी जायचंय ते काम पूर्ण होऊ नये. मग मात्र आता कलाचा नाईलाज होतो. कला म्हणते ताई का हट्टीपणा करतेस, अंजू पण छान बनवते. पण नैना ऐकायला तयार नसते. नैना सांगते मी माझ्या रूममध्ये जाते कला, तू एक काम कर बरं, या सगळ्यामध्ये माझं थालीपीठ माझ्या रूममध्ये पाठव, तयार करून झालं की गरम गरम, आणि त्याचबरोबर तू मला ना शतावरी कल्प पण देऊ नकोस, मला शतावरी कल्प वगैरे काही नको आहे, मला फक्त मस्तपैकी कॉफी पाहिजे आहे. असं म्हणत नालायक नैनाने मुद्दाम कलाला या सगळ्यामध्ये अडकवण्यासाठी आणि जी मीटिंग घरामध्ये चालू आहे अद्वैत आणि आबा सरोजच्या त्या मीटिंगमध्ये जाऊ नये म्हणून हे सगळं कारस्थान रचलेलं असतं.
फायनली आता इकडे यांची मीटिंग चालू असते आणि अद्वैत खूप चिडलेला असतो आणि तो आता त्याची सेक्रेटरीवरती चिडत म्हणतो, काय गरज काय होती हिला हे सगळे असे डिझाईन पाठवायची, हिला बेसिक गोष्टी कळत नाहीत का की त्यांना काय हवे स्वामीनाथनला, उगाचच टाइमपास करत बसलेली आहे ही. आबा हिचं काय करायचं हो? आबा म्हणतात, अरे तुला काय हवं आहे हे तिला तू समजावून सांगितलंयस का? यावरती अद्वैत म्हणतो, तिला इतके दिवस ती काम करते, तिला कळायला नको का की मला काय हवंय ते? मला तर हिचं काही कळतच नाहीये, म्हणजे या सगळ्यामध्ये तिने का बरं लक्ष घालू नये? असं म्हणत चिडलेला अद्वैत आता मात्र तिला फोन लावतो. फोन लावून म्हणतो, ह्या कसल्या डिझाईन पाठवल्यास ग तू? तुला कित्येक वेळा सांगितलेलं आहे की नीट डिझाईन पाठव म्हणून, पण तुझं काय चाललंय? तुला मात्र याच डिझाईन पाठवायचे आहेत ते काही नाही, तू नीटपणे काम कर, नाहीतर नाहीतर तुझी नोकरीच गेली समज. असं म्हणून तो आता सेक्रेटरीला ओरडत असताना ती सांगते, सर मी माझ्या परीने जे शक्य आहे ते करण्याचा प्रयत्न केलाय. पण अद्वैत इतका चिडलेला असतो की सरोज म्हणते, अद्वैत देतो मोबाईल इकडे. चिडलेल्या अद्वैतकडून सरोज मोबाईल घेते आणि ती आता त्या डिझायनरला आपल्याला काय आवश्यकता आहे किंवा तुला काय जमत नाहीये, स्वामीनाथनला कोणती डिझाईन एक्सपेक्टेड आहे, तू काय बनवलंयस, काय बदल करायला पाहिजे, हे सगळं समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते. आणि ती म्हणते, अद्वैत अरे स्टाफवरती एवढं चिडायचं नसतं, तू नीटपणे तिला जर का सांगितलं असतंस ना की तुला काय हवंय तर तिला ते समजेल. यावरती अद्वैत म्हणतो, पण बघितलंस ना स्वामीनाथनच्या पुढे हिने मला मान खाली घालायला लावली, अजून हिला नक्की काय सांगायचं आहे? यावरती आता मात्र आबा म्हणतात, अद्वैत असा डोक्यात राग घालून घेऊन चालत नाही बाळा, अरे तू जे काम करू शकला नाही सरोजने कसं गोड बोलून केलं, अरे आपल्या हाताखालच्या स्टाफला किती ओरडायचं, काय ओरडायचं, कतपर्यंत टाणायचं हे सगळं आपल्याला माहिती असलं पाहिजे. तू हे असं ना चिडचिड करतोस ना ते योग्य नाही, तुझ्यासाठी पण नाही आणि इतरांसाठी पण नाही. असं म्हणत आबा आता अद्वैतला समजवत असतात. फायनली काही डिझाईन आता त्या डिझायनरने पाठवलेल्या असतात, पण त्या डिझाईन काही इतक्याशा खास पण नसतात आणि त्या डिझाईन आता स्वामीनाथनला आवडणार पण नाहीत हे आता अद्वैतला माहिती असतं. पण आपल्याला इतक्या थोड्या वेळामध्ये डिझाईन दुसरं देणार तरी कोण हा पण प्रश्न असतो. तोपर्यंत थालीपीठ घेऊन कला येते आणि म्हणते, नैनाताई तू हे असे हट्ट करत जाऊ नकोस हा, या घरची सून आहेस ना तू, हे असं हट्टीपणा करणं तुला शोभत नाही, थालीपीठ आणलेलं आहे खाऊन घे. यावरती मात्र आता इकडे नैना सांगते, तू नको मला काही सांगूस. कला सांगते, अगं पण घरच्यांच्या सोबत खाली बसूनच खात जा ना, हे असं रूम मध्ये खाणं आबांना आवडत नाही ना. यावरती नैना सांगते, आबांना आवडत नाही नाही, तू आबांच्या मनामध्ये माझ्याविषयी विष पेरलेला आहेस, त्यामुळे तूच कशी चांगली सून आहेस, मी किती वाईट आहे हे तू आबांना पटवून दिलंस आणि त्यामुळे आबा माझ्याशी असं वागतात.
तुझ्यामुळेच हे सगळं घडतंय. कला म्हणते, ताई तू काय बोलतेस, तू नीट वागत जा ना. यावरती नैना म्हणते, काय ग, मी तुला सांगितलं होतं ना की मला तो एक्सक्लुझिव्ह नेकलेस पाहिजे, त्याचं तू काय केलंस? यावरती कला म्हणते, ताई अगं काय चाललंय तुझं, म्हणजे इतकी कशी स्वार्थीपणा करतेस ग, मला हे काही योग्य वाटत नाहीये. या सगळ्यामध्ये मी हे नेकलेस मागणं मला पटत नाहीये, त्यामुळे तू पण हे विसरून जा. नैना म्हणते, मला हे विसरता येणार नाही, तू मला प्रॉमिस केलं होतंस की तू मला योग्य तो वेळेला तो नेकलेस आणून देशील, तो आणून दे, तुला शक्य असेल तर बोल, नाहीतर सांग मला शक्य नाही म्हणून. असं म्हणत नालायक नैना जितका नालायकपणा करता येईल तितका करत असते आणि कलाला त्रास देण्याचं काम करत असते. तोपर्यंत इकडे आता संगीता वाळवण घालवत असताना तिकडे हप्ते कर्जाचे घेण्यासाठी काही लोक येतात आणि दिनकर कुठे आहेत, दिनकर खरे कुठे आहेत असं म्हणत दिनकरला आवाज देतात. यावरती संगीता म्हणते, काय झालं, कशासाठी तुम्ही इकडे आलेले आहात? यावरती ते सांगतात, दोन महिने झाले तुम्ही कर्जाचे हप्ते बाकी आहेत, त्यामुळे लवकरात लवकर हप्ते द्या. यावरती संगीता सांगते, हो तुमचे हप्ते आम्ही बुडवणार नाहीयेत, तुम्ही निश्चिंत राहा, आम्ही तुमचे हप्ते लवकरात लवकर देऊ. यावरती मग मात्र लगेचच ते सांगतात, हे तुम्ही आम्हाला सांगायचं नाहीये, दोन महिने झाले तुम्ही हेच उत्तर देताय, दोन महिन्यामध्ये एकही दमडा तुम्ही टाकलेला नाहीये, ते काही नाही, आता कर्जाचा हप्ता म्हणून ही जी स्कूटी आहे ना ती आम्ही घेऊन जाणार. असं म्हणत कलाची स्कूटी घेण्यासाठी ते लोक येतात. आता इकडे संगीता म्हणते, ऐका ना, हे सगळं काही करण्याची गरज नाहीये, प्लीज, ती माझ्या कलेची स्कूटी आहे, ती घेऊन जाऊ नका, प्लीज प्लीज असं म्हणत आता मात्र ती कलाची स्कूटी थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण ते लोक काही ऐकत नाहीत, हट्टाला पेटतात आणि कलाची स्कूटी घेऊन जातात. मग संगीता बिचारी रडतच तिकडे चेअरवरती बसलेली असते, काय करावं तिला काहीच कळत नसतं. या सगळ्यामध्ये हतबल झालेल्या संगीताला चेअरअप करण्यासाठी काजू येते. काय ग आई, काय झालं, अशी का उदास बसलेली आहेस असं म्हणत ती आता आईला विचारत असते. त्यावरती उदास संगीता सांगते, काय सांगू, कर्जाचे दोन महिन्याचे हप्ते थकले होते म्हणून ती लोक इकडे कर्जाचा हप्ता घ्यायला आले आणि त्यांनी आपल्या कलाची गाडी घेऊन गेलेले आहेत. यावरती काजू म्हणते, काय त्यांची हिंमत कशी झाली की आपल्या कलाताईची गाडी घेऊन जायची, ते काय नाही, आत्ता जाऊन आपण त्यांना जाब विचारतो. संगीता म्हणते, नको, अरे चूक आपलीच आहे ना, म्हणजे आपणच कर्जाचे हप्ते फेडले नाहीत, मग ते तरी काय करणार, गेले आपली गाडी घेऊन, तू या सगळ्यामध्ये पडू नकोस, काहीही करू आणि आपण कर्जाचे हप्ते फेडू. काजू म्हणते, आई तू काळजी करू नकोस, मी ना मी कलाताईची गाडी सोडवून आणेल, मी तुला वचन देते असं म्हणत काजू आता इकडे सांगत असते. तोपर्यंत कला विचार करत असते, काहीही झालं तरी आज मला ऑफिसला जायला पाहिजे, स्वामीनाथन यांच्यासोबतची मीटिंग आहे आणि ही मीटिंग काहीही करून मला अटेंड करायलाच पाहिजे असा विचार करत कला आता आबांची परवानगी काढण्यासाठी येते.
आबांना म्हणते, आबा येऊ का? आबा म्हणतात, ये सुनबाई, तुला आत येण्यासाठी कशाला कोणाच्या परवानगीची गरज आहे? असं म्हणत आबा कलाला आत यायला सांगतात. कला सांगते, आबा मला खरं तर तुमची परवानगी पाहिजे आहे, आज न मला ऑफिसला जायचं आहे आणि त्यासाठी मी तुमची परवानगी काढायला आले. यावरती आबा म्हणतात, अगं तुला परवानगी काढायची काही गरज नाहीये, चांदेकरांची मालकीण आहेस तू, मालकीण, या घरची मोठी सून या नात्याने तू कुठेही जाऊ शकतेस. यावरती मग मात्र लगेचच कला म्हणते, नाही आबा, पण मी असं गेलेलं सरोज मॅडमना आणि अद्वैतला आवडणार नाहीये, म्हणून मी तुमची परवानगी काढायला आले. आबा म्हणतात, हे बघ, तू जे काही करशील ना ते चांगल्यासाठी आणि तू जिथे काही जाशील ना त्याच्याने आमचाच फायदा होणार आहे. यावरती कला म्हणते, आबा काय बोलताय तुम्ही? यावरती आबा सांगतात, अगं तुझा वावरच इतका मोठा आहे ना, किंवा वावरच तुझा इतका पॉझिटिव्ह आहे ना, तू जिथे जातेस ना तिथे पॉझिटिव्हिटी आणतेस, म्हणजे तुझ्या वावरामुळे तिथलं काम चांगलं होतं. मग या सगळ्यामध्ये आमचाच फायदा नाही का? तू मला सांग बरं, या सगळ्यामध्ये तू तिकडे गेलीस, तू तिथे काम केलंस तर आमचा फायदा होणार आहे ना, म्हणून तुला म्हटलं की या सगळ्यामध्ये आमचाच फायदा आहे आणि म्हणून तू तिकडे जा, असं म्हणत आबा तिला आता ऑफिसला जायला परवानगी देतात. आबांची परवानगी घेऊन कला आता ऑफिसला जायला निघते सुद्धा. आबांची परवानगी घेऊन कला निघाल्यावरती मग मात्र इकडे अजूनही अद्वैत आणि सरोज या दोघांनाही माहिती नसतं की ही ऑफिसला निघालेली आहे, त्यामुळे दोघं जण अगदी या सगळ्यापासून अनभिज्ञ असतात. तोपर्यंत सरोज आपल्या रूममध्ये चिडचिड करत फेऱ्या मारत असते आणि तितक्यात तिथे राहुलला तिने बोलवलं असतं तर राहुल येतो. राहुल आल्यावरती सरोज म्हणते, काय चाललंय काय तुझं, ऑफिसला कधी जाणार आहेस? राहुल म्हणतो, जातो थोड्या वेळामध्ये, अजून माझं उरकलेलं नाहीये. यावरती रोहिणी म्हणते, तुझं चाललंय काय? तुला सांगितलं ना मी की आबांसाठी ही डील किती महत्वाची आहे स्वामीनाथांची, आणि ही डील जर का तुझ्यामुळे मिळाली ना तर आबांना किती आनंद होणार आहे, तुला कळतंय का? या सगळ्यामध्ये तू तिकडे जाणं किती महत्वाचं आहे ते. हे बघ, तुझ्यामुळेच ही डील मिळाली पाहिजे तरच तुझं ऑफिसमधलं वर्चस्व वाढेल. ताबडतोब निघ, स्वामीनाथांची डील मिळवण्यासाठी तुलाच प्रयत्न करायचे आहेत, असं म्हणत ती राहुलला आता पटवण्याचा प्रयत्न करत असते की तू लवकरात लवकर ऑफिसला जा आणि स्वामीनाथांची डील मिळव. पण राहुल किती आळशी, त्याला स्वतःची कामं, स्वतःची झोप या पलीकडे दुसरं काही सुचत नसतं. तोपर्यंत कला विचार करते, काही नाही, हा चांदेकर पटकन निघून जाईल, त्याच्या आधी मला त्याच्यासोबत ऑफिसला जायला पाहिजे. म्हणून गडबडीत आपली पर्स घेऊन कला ज्या वेळेला गाडीत बसण्यासाठी निघते त्यावेळेला नैना हे पाहते आणि नक्कीच तिचं काहीतरी महत्वाचं काम आहे, मला हे काम आता टाळलंच पाहिजे असं म्हणत तिच्या मागे येते. कला, अगं ऐक ना कला, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे, मला ना सकाळपासून मळमळते गरगरते, मला थोडं लिंबू पाणी करून देशील का?
यावरती कला म्हणते, ताई तू एक काम कर, अंजूला सांग मला थोडंसं महत्वाचं काम आहे. यावरती नैना म्हणते, नाही नाही अगं मला तुझ्याच हातचं पाहिजे. पण या वेळेला कला मात्र इकडे नयनाचा कोणताही पैतरा चालू देत नाही, तिला फाडकन उडवते आणि म्हणते, ते काही नाही ताई, मला जायलाच पाहिजे, तू घे जा अंजूकडून. आणि ती हाक मारत बसते, कला ऐक ना, कला ऐक ना. पण कला कशाला ऐकायला थांबते, कला तडक बाहेर जाते आणि नयनाचा पूर्णपणे पचका करते. कलाला थांबवण्याचा नयनाचा प्लॅन पूर्णपणे फ्लॉप झालेला असतो. मग नयना आता ओरडत बसते, तोपर्यंत कला इकडे अद्वैतच्या कारमध्ये येऊन बसते. अद्वैत म्हणतो, हे काय, तू इकडे कशाला आलीस? यावरती कला म्हणते, मी पण ऑफिसला येते. अद्वैत म्हणतो, डोक्यावर पडलेस का, तुला कोणी सांगितले ऑफिसला जायला? यावरती कला सांगते, मी आबांची परवानगी घेऊन आलेली आहे. अद्वैत म्हणतो, हे बघ, तू आबांची परवानगी घे नाही तर अजून काही कर, तू ऑफिसला येऊ शकत नाहीस. यावरती कला म्हणते, ठीक आहे, मग तसं मला आबांना सांगायला लागेल की तुम्ही मला सांगितलं की ऑफिसला जा, तरी हा चांदेकर मला काही ऑफिसला न्यायला तयार होत नाहीये. ठीक आहे, सांगू का तसं मी आबांना? असं म्हणत दोघांची पुन्हा आगाऊ अति आगाऊ ही भांडणं नेहमीप्रमाणे सुरूच असतात. फायनली अद्वैतचा नाईलाज होतो, कारण हिने आबांची परवानगी काढून आलेली आहे. आबांची परवानगी काढून आल्यावरती जर मी हिला नकार दिला तर आबा मला जाब विचारतील, आधीच खूप मोठे प्रॉब्लेम चाललेले आहेत, त्यात अजून काही प्रॉब्लेम नको, असं म्हणत अद्वैत आपलं तोंड बंद करतो आणि फायनली कलाला घेऊन तो ऑफिस जायला तयार होतो. मग दोघे जण ऑफिसमध्ये निघतात. ऑलरेडी आता ती डिझायनर आलेली असते, बाकी स्टाफ आलेला असतो. मग आल्यावरती अद्वैत म्हणतो, काय ग, डिझाईन सगळ्या तयार आहेत ना, लवकरात लवकर स्वामीनाथन येतील आणि त्यांच्यासमोर प्रेझेंटेशन झालं पाहिजे. यावरती आता हो सांगते, पण हो मध्ये काही कॉन्फिडन्स नसतो, कारण तिला माहिती असतं की आपल्या डिझाईन स्वामीनाथनला आवडणार नाहीत. ॲक्च्युली ज्या अद्वैतलाच आवडल्या नाहीत ते स्वामीनाथनला काय आवडणार. पण ती आता काही बोलणार तितक्यात मागून स्वामीनाथन येतात आणि म्हणतात, हॅलो गुड मॉर्निंग. आणि ते कलाला पाहिल्यावरती म्हणतात, मिसेस खरे तुम्ही इथे? म्हणजे खरं सांगू का तर तुम मी तुमच्याबद्दल माझ्या बायकोला सांगितलंय आणि तिला तुम्हाला भेटण्याची इतकी घाई आहे म्हणून सांगू का, तिला तुम्हाला भेटायचंच आहे. यावर ती कला म्हणते, तुम्ही एक काम करा ना, तुम्ही एक काम करा, पुढल्या फेरीला तुम्ही तुमच्या मिसेसला घेऊन या, तुमच्या मिसेसला घेऊन या, म्हणजे त्यांची आणि आमची सगळ्यांची भेट होईल. यावरती स्वामीनाथन म्हणतो, हो नक्की. कला सांगते, मी ना तुमच्या मिसेसला पर्सनली फोन करेन आणि इन्व्हिटेशन देईन. असं म्हटल्यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो, या स्वामीनाथन आपण आपली मीटिंग कंटिन्यू करूया का? असं म्हणत स्वामीनाथनला तो आत बोलवतो आणि तुम्ही काय घेणार, चहा कॉफी, असं म्हणत त्यांची ऑर्डर घेतो. मग स्वामीनाथनसाठी कॉफी ऑर्डर केल्यावरती इकडे तोपर्यंत तो डिझायनरला फोन करून लवकरात लवकर डिझाईन घेऊन ये असा मेसेज देतो. मग ती डिझायनर आपल्या लॅपटॉपमधले ज्या काही डिझाईन आहेत त्या सगळ्या घेऊन निघते. कला तिला थांबवते, थांब एक मिनटं असं म्हणत आपल्या पर्समधून आपण हाताने काढलेल्या काही डिझाईनच्या हार्ड कॉपी ती आता त्या डिझायनरला देते आणि ती म्हणते, हे बघ तू आज चाललेस ना तर या डिझाईन दाखव. यावरती ती म्हणते, मॅडम पण त्यांनी ओळखतील तुम्ही ह्या डिझाईन काढल्यात. यावरती कला म्हणते, बघ माझं नाव सांगू नकोस, तूच या डिझाईन काढलंस असं सांग आणि मग तू बघ काय होतंय ते. यावरती म्हणते, असं कसं मॅडम? कला म्हणते, हे बघ असं कसं तसं कसं करत बसू नको, आपल्याला हा प्रोजेक्ट मिळणं महत्वाचं आहे, मग त्यासाठी आपल्याला काहीही करायला लागलं तरी बेहत्तर, तू हे काम करायचं आहेस, लवकरात लवकर जा. ती थोडीशी घाबरलेली असते कारण अद्वैत सर काय बोलतील ही तिला भीती वाटत असते, पण कला तिला आश्वासन देते की असा काहीही प्रकार घडणार नाही, तू हे डिझाईन घेऊन जा बरं असं म्हणत कला तिला डिझाईन देते. फायनली ती डिझाईन घेऊन आत जाते. आत आल्यावरती हातामध्ये साधे कागद बघून ती ते कागद स्वामीनाथांना द्यायला निघते. त्यावरती अद्वैत चिडतो आणि हे काय, ही हार्ड कॉपी का देते आहेस, आपल्या लॅपटॉपमध्ये प्रेझेंटेशन आहे ना, ते प्रेझेंटेशन दाखव असं म्हणत तो आपल्या डिझायनरला ओरडत असताना इकडे स्वामीनाथन तिच्या हातामधले कागद घेऊन पाहायला लागतात आणि त्या कागदावरची डिझाईन त्यांना इतकी आवडते, त्या डिझाईनची ते फॅनच होतात आणि या कलाच्या डिझाईनमुळे चांदेकरांना खूप मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळतं आणि फायनली कलाचा सगळीकडे बोलबाला असतो. सगळ्या घरच्यांना ही गोष्ट कळते आणि आता आबांचा तर आनंदाचा पारावर राहत नाही. आता आबांनी दुसरी योजना केलेली असते. आबा सोहमला म्हणतात, अरे स्टोर रूमचा पेस्ट कंट्रोल आपण जर करून घेतला तर पटकन कला त्या खोलीत राहायला जाईल ना आणि मग अद्वैतच्या रूम पासून कायमची लांब जाईल, त्यामुळे त्या खोलीतला पेस्ट कंट्रोलच करायचा नाही, राहू दे की तिला अद्वैतच्या खोलीमध्ये असं म्हटल्यावर ती सोहम आणि आबा खूप भन्नाट युक्ती करतात कलाला अद्वैतच्या रूममध्ये ठेवण्यासाठी. त्याच वेळेला आता कला कलाची गादी घेऊन अद्वैत खाली येत असतो तिच्या स्टोर रूममध्ये ठेवण्यासाठी, तर आबांनी स्टोर रूम लॉक केलेली असते. अद्वैत म्हणतो, हे काय, ही गादी आम्हाला आत ठेवायची होती, ती आज झोपणार आहे ना. यावरती आबा म्हणतात, नाही नाही, आजपासून या स्टोर रूमला लॉक राहील, कारण याच्यामध्ये ना मी काही जुनं पुराणं सामान ठेवलंय, कुणी ढवळाढवळ करायला नको तिकडे. यावरती मग मात्र लगेचच अद्वैत म्हणतो, पण मग ही कुठे झोपणार? कलाला आता आबा म्हणतात, काय ग सुनबाई, तुला अद्वैतच्या खोलीत झोप नाही का येत, तिकडेच झोपायला लागेल. फायनली आबांनी दोघांना एकत्र खोलीमध्ये ठेवून स्टोर रूमला कायमचं लॉक केलेलं असतं. हे बघून सरोजचा खूप पारा चढतो.